आपण ज्या समाजात जगतो तो समाज समानतेवर उभा आहे का, की अजूनही कुणी जातीनुसार मोठा, कुणी धर्मावरून लहान, कुणी गरीब म्हणून दुर्लक्षित आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आयुष्यभर या असमानतेविरुद्ध संघर्ष केला. ते म्हणत, असमानता ही समाजाला पो आतून पोखरणारी कीड आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाबासाहेबांचे असमानतेविषयीचे विचार खोलात समजून घेणार आहोत. पहिलं म्हणजे असमानता म्हणजे नेमकं काय? असमानता म्हणजे फक्त गरीब श्रीमंत फरक नाही. असमानता म्हणजे जन्मावर आधारित दर्जा, जातीवर आधारित हक्क, धर्मावर आधारित भेदभाव, स्त्री पुरुष असमानता. बाबासाहेब म्हणत, जिथे माणसाची किंमत त्याच्या जन्मावरून ठरते तिथे माणुसकी संपते. डॉक्टर बाबासाहेबांनी जातीव्यवस्थेला असमानतेचं सर्वात मोठं कारण म्हटलं आहे. त्यांचा स्पष्ट विचार होता, जात ही श्रमांची विभागणी नाही, ती श्रमिकांची विभागणी आहे. जातीव्यवस्थेमुळे काही लोकांना जन्मतःच अधिकार, काही लोकांना जन्मतःच अपमान, काहींना शिक्षण, संपत्ती, सत्ता, तर काहींना फक्त सहनशीलता. ही व्यवस्था लोकशाहीची विसंगत आहे. बाबासाहेब धर्माच्या विरोधात नव्हते, पण असमानता शिकवणाऱ्या धर्माच्या विरोधात होते. ते म्हणाले, जे धर्म माणसाला माणसापासून वेगळं करतो तो धर्म नसून गुलामगिरी आहे. त्यामुळेच त्यांनी धर्माचा तर्कबुद्धीने अभ्यास केला, अन्यायकारक धार्मिक प्रथा नाकारल्या आणि अखेरीस बौद्ध धर्म बौद्ध धर्म स्वीकारला. कारण बौद्ध धर्म समता, करुणा आणि विवेकावर आधारित आहे. बाबासाहेबांनी फक्त सामाजिक नाही तर आर्थिक असमानतेवरही बोट ठेवलं. ते म्हणतात, राजकीय समता असून आर्थिक विषमता असेल तर लोकशाही ही दिखावा आहे. म्हणूनच त्यांनी कामगार हक्क, समान वेतन, शिक्षणाचा अधिकार, राज्य हस्तक्षेप यावर भर दिला. कारण भुकेल्या माणसासाठी स्वातंत्र्य ही संकल्पना अर्थहीन असते. भारतीय संविधान हेच अविष असमानतेविरुद्ध सर्वात मोठं शस्त्र आहे. बाबासाहेबांनी संविधानात दिलं, कायद्यापुढे असमानता, अस्पृश्यतेचा अंत, मूलभूत हक्क, आरक्षण. ते स्पष्ट म्हणाले, समानतेचा मार्ग कधीही सरळ नसतो, तो संघर्षातूनच जातो. आरक्षण हे दान नव्हे, हे ते ऐतिहासिक अन्यायाची भरपाई आहे. आजही प्रश्न तसाच आहे. असमान असमता संपली नाही, भेदभाव पूर्णपणे गेला नाही. जर नाही तर बाबासाहेबांचे विचार अजूनही जिवंत आहेत. ते म्हणाले होते, असमानतेवर आधारित समाज कधीही शांत राहू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त विचारवंत नव्हते, ते असमानतेविरुद्ध क्रांतिकारक होते. त्यांचा संदेश आजही स्पष्ट आहे. जोपर्यंत समाजात असमानतेची मुळं आहेत तोपर्यंत खरी लोकशाही शक्य नाही. आज आपली जबाबदारी आहे बाबासाहेबांचे विचार समजून घेणं, असमानतेविरुद्ध उभं राहणं आणि समतेचा समाज घड घडवणं. कारण असमानता संपली तरच माणुसकी जिवंत राहील. जर तुम्हाला बाबासाहेबांचे विचार आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि हा विचार पुढे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवा. जय भीम, जय संविधान.